कि आपको मेट्रो के लिए रोड क्रॉस करके जाना है, आप यहाँ आओ, यहाँ से चले जाओ, आप रिटर्न जाना है वो जो भी है, तो बहुत ही कन्वीनियंट है। टैक्सी वाले भी लाइन पे आ जाएंगे धीरे और उनकी ज़रूरत भी नहीं पड़ेगी।
ते पहिल्याच दिवशी 1.5 लाख कम्युटर्सने ट्रॅव्हल केलेलं आहे. तर आणि हे मला वाटतं दिवसेंदिवस वाढत जातील आणि मला वाटतं मग इकडच्या बसेस आणि टॅक्सीज रिकामी दिसायला लागतील.
टॅक्सीचा खूपच आता प्रॉब्लेम दिसत होता आम्हाला तरी, स्टुडंट्सला स्पेशली खूप फेस करावं लागतं, तर हे एक बेटर ऑप्शन आहे मला असं वाटतं.
जसं की आम्हाला Mumbai Central to CST फक्त 20 रुपीज चार्ज पडला, नाहीतर आम्हाला Mumbai Central to CST by taxi 110 around cost पडतो.
नुकतीच मुंबई aqua line 3 म्हणजेच वरळी नाका आचार्य अत्रे चौक ते कफ परेड अशी सुरू झाली आणि पहिल्याच दिवशी मुंबईकरांनी या मेट्रोला तुफान प्रतिसाद दिला. तब्बल 1 लाखाहून अधिक प्रवाशांनी पहिल्याच दिवशी प्रवास केला आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर याचा जो फटका आहे तो मात्र टॅक्सीला बसलेला आहे. कारण जर दक्षिण मुंबईत आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती कॉलेजेस आहेत किंवा कार्यालयं आहेत आणि या ठिकाणी जाणारा जो वर्ग आहे, मुंबईकर आहेत, ते खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि इथेच कुठेतरी मुंबईकरांना कार्यालय गाठताना किंवा स्टेशन गाठताना मोठ्या प्रमाणावरती टॅक्सीवाल्यांची मुजोरी जी आहे ती सहन करावी लागते आहे. कमी अंतरासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे टॅक्सीचं भाडं आहे ते आकारणं असू देत किंवा बसची जी रांग आहे ती सुद्धा असू देत, ह्या सगळ्या समस्यांचा सामना नेहमीच मुंबईकरांना प्रवासादरम्यान करावा लागतोय. आणि टॅक्सीचा जर का आपण प्रामुख्याने विचार केला तर mumbai metro 3 ही सुरू झाल्यापासून 60 ते 65% तब्बल प्रवासी संख्येमध्ये घट झालेली टॅक्सीच्याही आपल्याला पहिल्याच दिवशी पाहायला मिळते. याच सगळ्या संदर्भात मुंबईकर नेमकं काय म्हणाले ते जाणून घेऊया.
पूरी तरह से लगाम आएगा। अभी मना कर देते हैं क्योंकि अभी उस तरफ जाना है तो घूम के यू टर्न मार के आना पड़ेगा, बहुत सारे नखरे होते हैं उनके, नहीं जाएंगे, डबल लेंगे, कुछ भी रेट लगाएंगे, वो सब अभी लाइन पे आ जाएंगे अभी, because अभी ये इतना कन्वीनियंट हो गया है और इतने एग्जिट एंट्री पॉइंट्स हैं इसके, एक उस तरफ उस तरफ, तो ऐसा भी नहीं है आपको कि आपको मेट्रो के लिए रोड क्रॉस करके जाना है, आप यहाँ आओ, यहाँ से चले जाओ, आप रिटर्न जाना है वो जो भी है, तो बहुत ही कन्वीनियंट है। टैक्सी वाले भी लाइन पे आ जाएंगे धीरे और उनकी ज़रूरत भी नहीं पड़ेगी।
म्हणजे एवढं पण कन्व्हिनियंट नाही आहे की थोडं म्हणजे काही लोकेशन्सपासून मेट्रो लांब आहे तर त्या शॉर्ट डिस्टन्ससाठी तर लोकांना टॅक्सी लागेलच. पण असं नाही होतं का म्हणजे मीटरने आता टॅक्सी चाललेल्या आहेत त्या फ्युचरमध्ये असं नको व्हायला की त्यांनी काही एक फिक्स्ड अमाऊंट लावून की नाही आम्ही 100 रुपये घेणार एवढ्या डिस्टन्ससाठी, हे असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे मुंबई ह्यासाठी एका गोष्टीसाठी चांगली आहे की म्हणजे जेवढे डिस्टन्स आपण ट्रॅव्हल करतो तेवढ्याच डिस्टन्ससाठी आपण पे करतो. पण काही म्हणजे जसं की पुणे सिटीमध्ये वगैरे कसं आहे की तिथं मीटर बाय मीटर काही चालत नाही, तिथं तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागतं. तर एक ट्रान्सपोर्टच्या ह्याच्यामध्ये मुंबई थोडं बेनिफिटमध्ये पडतं.
पण कदाचित मेट्रो लाईनमुळे कदाचित इथं येऊ शकतं तसं.
आपण जे अंडरग्राऊंड स्टार्ट करतोय ते सस्टेन झालं पाहिजे, कारण आपली जी मुंबईकरांची जी मेंटॅलिटी आहे आणि ज्या पद्धतीने आपलं पॉप्युलेशन वाढत आहे, जी वापरण्याची पद्धत आहे ती प्रत्येकाची सेम नाही. तर ती कुठेतरी ध्यानात ठेवून जर गव्हर्नमेंटने चांगली सोयसुविधा दिली आहे ती तुम्ही सस्टेन करा, जास्तीत जास्त त्याचा उपभोग घ्या आणि व्यवस्थितरित्या हँडल करा, जेणेकरून स्वतः जे उपभोगतोय ते आपल्या शेवटच्या पिढीपर्यंत त्याचा उपयोग झाला पाहिजे, ना की तुम्ही नंतर मग पाऊस जास्त झाला, बंद पडली, काहीही होऊ शकतं. शेवटी मशीन आहे ते, होणार त्याच्यामध्ये काही काही बिघाड, पण ते जर आपण व्यवस्थितरित्या हँडल केलं तरच ते पुढे जाऊन उपयोगाला येईल. तर हा एक जरा प्रत्येकाने विचार करावा यूज करताना कुठल्याही गोष्टीचा.
एक चांगला ऑप्शन आहे, म्हणजे एक अल्टरनेटिव्ह आहे प्रवासाचा from CSMT to Churchgate किंवा कफ परेड. आधी मी पण प्रवास केलेला आहे CSMT to Churchgate किंवा तिथे मी पार्ट टाइम घ्यायला जायचो, कॉलेजला जायचो, तर इथून मला बस पकडायला लागायची आणि त्याच्यामुळे काय तिथे काय बस एकतर मिळायची नाही, पूर्ण भरलेली असायची, टॅक्सीवाले तरी यायचेच नाही शॉर्ट डिस्टन्ससाठी, तर त्यामुळे खूप मला त्रास होत होता. आता मग तेच बघतोय की याने किती सुकर होणार आहे आणि मला वाटतं की हा एक बेस्ट अल्टरनेटिव्ह आणि ऑप्शन असेल from Chhatrapati Shivaji Maharaj Terminus to Churchgate आणि कफ परेडच्या लोकांसाठी. आणि मला वाटतं मुंबईकर याला ॲक्सेप्ट करतील आणि याचा चांगल्या प्रमाणे रिस्पॉन्स मिळेल.
मैंने सीप से दादर, फिर दादर से CST station लिया था. सो अप्रॉक्सीमेट 1 our में टोटल हो गया दोनों मिला के Dadar to. It was very convenient, time was very fast and only problem is the network issue is there, so it is not taking QR code. So अभी ऑनलाइन पेमेंट के लिए अभी QR code का उतना वो नहीं है नेटवर्क, थोड़ा साइड में जाकर के लेना पड़ता है. Otherwise cash facility is also there and over the period लगता है कि वो नेटवर्क भी इशू सॉर्ट आउट हो जाएगा. It is very convenient, good for सारे पीपल.
मी mumbai सेंट्रलवरून आता इथे फोर्टला ट्रॅव्हल केलं आहे. फर्स्ट टाईमच होता माझा, बट व्हेरी नाईस एक्सपिरियन्स. खूप क्लीन आहे सगळं, AC, centralised AC आहे, तर छान वाटलं खूप. कारण हे कसं आहे, सेंट्रल लाईन, वेस्टर्न लाईन सगळे स्टेशन्स कवर होतात, तर जो टॅक्सी फेअर आहे तो तर वाचेलच आणि टॅक्सीपेक्षा I feel this is more better, कारण हे AC असल्यामुळे गर्दी नाही आहे आणि बाय रोड तर ट्रॅफिक लागतं. मुंबईचं ट्रॅफिक तर खूप जास्त आहे, तर सर्वांनाच माहिती असं.
हो, टॅक्सीवाल्यांची मुजोरी म्हणजे की ते शॉर्ट डिस्टन्ससाठी यायचेच नाही, त्यांना always they want long distances travel, तर त्यामुळे त्यांना ताप बसेल आणि हे त्याच्यापेक्षा हा कम्फर्टेबल ऑप्शन आहे. AC मधून तुम्ही जाणार आहेत, फर्स्ट स्टेप पासून तुम्हाला AC मधून जायला मिळत आहे, तर त्यामुळे हा चांगलाच ऑप्शन कॉर्पोरेट लेवलवाल्यांना तर हा चांगलाच ऑप्शन झालेला आहे. आणि मला वाटतं सामान्य आणि जे तिकीट्सचे दर आहेत जे मी बघितले की 20 रुपये आहे त्याच्यापर्यंत, तर ते मला वाटतं सामान्य माणसाला पण त्यातल्या त्यात परवडतील.
ही जरा थोडंसं खूप बेटर वाटलं, कारण की कन्व्हिनियंट पण आहेच, जसं की आम्हाला Mumbai Central to CST फक्त 20 रुपीज चार्ज पडला, नाहीतर आम्हाला Mumbai Central to CST by taxi 110 around cost पडतो. तर त्या ह्याने तर आमचे पैसे पण वाचले आणि प्लस आम्हाला एक चांगल्या एन्व्हायरमेंटमध्ये प्लस इन AC, ह्या ज्या कडकत्या उन्हामध्ये ह्या ACमधून ट्रॅव्हल करायला भेटलो, तर ते एक बेटर ऑप्शन आहे मेट्रो.
रोजगार तर प्रत्येकालाच हवा असतो. पैसा इथे ना तिथे ट्रान्सपोर्टेशनसाठी जाणारच आहे. प्रत्येकाला घाई पण आहे मुंबईमध्ये, ऑफिसला लवकर पोचायचं आहे, आपलं टार्गेट अचीव्ह करायचं आहे, what ever. पैसे तर आपण इथे ना तिथे घालतोच आहे. फक्त त्याचं जे वापर आहे आणि त्याची जी तुम्ही यूज करण्याची पद्धत आहे ना, ती फक्त सुधारा ना की ते गाडी असू दे, म्हणजे बस असू दे, टॅक्सी असू दे, ती ट्रेन असू दे, सगळीकडे रश आहे. मुंबईमध्ये असं कुठलीच प्लेस नाही आहे की जिथे तुम्हाला मोकळीक मिळेल. फक्त प्रत्येकाने दुसऱ्याचा पण विचार करा, त्याचा व्यवस्थित वापर करा, मग सगळं स्मूथ होईल. पॉप्युलेशन तर आपल्या हातात नाही आहे, ते आउट ऑफ कंट्रोल झाले.
रश होती है और आप बस लेंगे भी तो आपको वहाँ जाने के लिए 20-25 मिनट लग जाता है। इसमें आप तुरंत पहुँच जाएंगे, कन्वीनियंट है, आपको कोई वेट करने की ज़रूरत नहीं है। मुंबई वन ऐप भी है, कोई आपको टिकट का भी उसका कोई इशू नहीं है। सीधा आप अपना कोड स्कैन करो, अंदर जाओ और पहुँच जाओ वहाँ पर।
ते मुजोरी थोडीशी कमी होईल की नाही, तर मला वाटतं ती कमी होईल, कारण की इथे पहिल्याच दिवशी 1.5 लाख कम्युटर्सने ट्रॅव्हल केलेलं आहे. तर आणि हे मला वाटतं दिवसेंदिवस वाढत जातील आणि मला वाटतं मग इकडच्या बसेस आणि टॅक्सीज रिकामी दिसायला लागतील.
काफ़ी कन्वीनियंट हो गई रेनी सीजन्स में जैसे, या समर्स में, अभी आज देखिए कितना गर्म है, बारिशें बंद हो गई हैं, तो एसी है, आपको और क्या चाहिए? मतलब क्या बोलूँ मैं इसके लिए, बेस्ट है आपको एसी में, बारिश में भी अच्छा रहेगा जो भी है, तो इन ए वे बेटर है। टैक्सी में या ऑटो में वो पानी उड़ने का डर और ये रहता है, यहाँ <laughs> वो इशू कुछ नहीं रहेगा।
हो, बसेल. ॲक्च्युली हे गरजेचं पण होतं. I feel टॅक्सीचं खूपच आता प्रॉब्लेम दिसत होता आम्हाला तरी, स्टुडंट्सला स्पेशली खूप फेस करावं लागतं, तर हे एक बेटर ऑप्शन आहे मला असं वाटतं.
तर पासने तर जास्त कन्व्हिनियंट होऊन जाईल आणि जी गर्दी नॉर्मली जी आपल्या नॉर्मल ट्रेन्सला, लोकलला आणि बसेससाठी जी होते ती पण कमी होऊन जाईल. पण आम्ही असं ऐकलं की आता मेट्रोला पण सेमच गर्दी होते जशी लोकल्सला होते, पण आता काही दिवसामध्ये समजून येईल की काय नक्की आहे.
मोठ्या प्रमाणावर मुंबईकर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मंत्रालय चर्चगेट असा प्रवास दररोज सकाळ संध्याकाळ करत असतात. मात्र यामध्येच कुठेतरी टॅक्सीवाल्यांची जी मुजोरी आहे ती मुंबईकरांना दिसते, त्यामुळेच हा कुठेतरी मेट्रो ॲक्वा लाईन 3चा मुंबईकरांना दिलासा मिळतोय असंच मुंबईकरांच्या प्रतिक्रियांमधून समोर येत आहे. त्याचसोबत मुंबईकरांनी मेट्रोसाठी काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत, जेणेकरून मुंबईकरांचा जो मेट्रोचा प्रवास आहे तो आणखीन सुधारेल. जसं की मुंबईच्या ह्या मेट्रो लाईनमध्ये काही वेळेस नेटवर्कचा इश्यू येतो, जेव्हा त्यांना QR code scan करून ऑनलाईन पद्धतीनं तिकीट काढायचं असतं. त्यामुळेच अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्यासुद्धा मुंबईकरांकडून मेट्रोसाठी दिल्या जात आहेत. त्यामुळेच आता येत्या काही काळात मेट्रोचं जाळं हे संपूर्ण मुंबईभर पसरेल आणि मुंबईकरांचा जो प्रवास आहे तो अधिक सुखकर होईल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.